तर मित्रांनो, स्वागत करतो मी आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत नाशिक जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध नवसाला पावली जाणारी देवी म्हणजेच kedrai mata mandir खडक ओझर येथे. मित्रांनो, हे मंदिर नाशिकपासून पन्नास किलोमीटर असून मुंबई आग्रा नॅशनल हायवे क्रमांक तीनवर वडाळभोई या गावाजवळून सहा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शनिवार व रविवार या दिवशी प्रचंड गर्दी या ठिकाणी असते. नवसाला पावले जाणारे अशी या देवस्थानाची ख्याती आहे. केद्राई मातेच्या मंदिराशेजारी प्राचीन शनी, राहू, केतू यांचे मंदिर आहे. केद्राई मातेसमोरील जागेत चारमुखी हनुमान मूर्ती खूपच सुंदर असून शेजारील मंदिरात शिवलिंग देखील आहे. केद्राई माता मंदिरासमोरील टेकडीवर प्राचीन शिवकालीन दीपमाळ पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूलाच धरण असल्याने ते केद्राई माता धरण म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिर परिसरात वड व पिंपळ हे वृक्ष देवस्थानाचे वैभव आहे. विनता नदीच्या तीरावर असलेले हे देवस्थान खूप शांत, सुंदर व रमणीय असे आहे. पुरातन काळापासून चैत्र वैद्य नवमीला देवीचा रथ देवस्थानापासून खडक ओझर गावापर्यंत मोठ्या थाटामाटात निघतो. या रथयात्रेला पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने एकत्र येतात. नवरात्रोत्सवात दररोज हजारो भाविक मातेच्या चरणी लीन होतात. या कालावधीत मंदिर प्रशासनाकडून विद्युत, रोषणाई व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे देवस्थानापासून केद्राई ते शिर्डी, केद्राई माता ते गाणगापूर, केद्राई माता ते त्र्यंबकेश्वर अशा पायी दिंडी सोहळ्या दरवर्षी होतात. केद्राई माता देवस्थानापासून सप्तशृंगीगड अठ्ठावीस किलोमीटर व बावीस किलोमीटर chandawad ची रेणुका माता देवस्थान आहे. तसेच सह्याद्रीच्या उत्तर पूर्व रांगेत सप्तशृंगीगडाशेजारी मार्कंडेय पर्वत, धोडप किल्ला, विखारा पहाड, कंचन किल्ला, इंद्रायणी किल्ला, chandwad येथील रेणुका mata mandir, चंद्रेश्वर महादेव मंदिर, इच्छापूर्ती गणेश मंदिर, सुप्रसिद्ध रंगमहाल अशी वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर असणारी ऐतिहासिक स्थळे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, chandawad वरून आठवले, मी आपल्या चॅनलवर chandawad सिरीजची सर्व व्हिडिओज अपलोड केलेली आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे, तेही तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितले होते की या देवीला नवसाला पावणारी देवी असेही म्हणतात. याचं कारण म्हणजे सती मातेचा अंश येथे असल्यामुळे येथे तुम्ही कोणताही नवस केला की तो पूर्ण होतोच. महत्त्वाचं म्हणजे दाम्पत्य किंवा ज्यांना मुलं बाळं होत नसेल असे दाम्पत्य येथे जास्त नवस करतात. अगदी महाराष्ट्रातून असंख्य भाविक येथे देवीला नवस मागण्यासाठी येतात आणि नवस पूर्ण झाल्यावर केश अर्पण करून या मंदिराजवळच्या कुंडामध्ये स्नान करून देवीला धन्यवाद करतात. अशी ही या देवीची मान्यता आहे. केदराई मातेबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. अशा या जागृत देवस्थानाला आपण यावं आणि मातेचं दर्शन अवश्य घ्यावं. त्यानंतर आम्ही परतीच्या वाटेला निघताना आम्हाला लागले हनुमानाचे एक सुंदर आणि भव्य मंदिर आणि या मंदिरात दर्शन घेऊन आम्ही हा आजचा व्हिडिओ येथेच पूर्ण केला.
कौसल्येयुदृशो पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः।
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सुग्रीवेशः कटी पातु सत्थिनी हनुमत्प्रभुः।
धन्यवाद.
उरु रघूत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः।
जय केदराई माता.
जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्त।